अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
नाही, तुमचं ह्याच्या पलीकडे होतं का? पण ते सगळंच गेलंय. तुमची किती एकर जमीन आहे? अरे बापरे, काय असतं
पुढे पुढे करतो दादा, थोडस
मुलं बाळा?
दादा, थोडंसं आहे ना मागे, थोडंसं मागे, थोडंसं.
ते काय करतात? नाही का आपण करूया. आता ऊस बीस म्हणजे बरा आहे का? पाणी कमी झालंय का अजून?
पूर्ण पाण्यात आहे.
पाण्यातच आहे. बरं, तुमचं अडसाली ऊस होता का सुरू होता का ताणी लागलं होती? कुठलं होता का? 80
65 205.
बा
65 65 265.
265.
265, 265, 62 कुठलं काय?
हा हा नाही, 65 म्हणलं हो.
265 65.
फक्त 265.
हो हो,
265.
आम्ही शेतकरी राहू, तुम्हाला ना
65 265 दादा बोललो मी.
दादा, ओ दादा, ऊसाचं पंचनामा
हो बाबा, मी सांगितलं
अजून पंचनामे.
नाही का? म्हणजे घेणार
पाण्यामध्ये असेल त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामे होतील. पाण्यात ज्याच्या पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये
पाण्यातच येतं. आम्हाला बोलू दे.
पिवळं पडलेलं रान.
अरे तर तू इकडे तिथं अधिकारी तिथं थांब ना, तिथंच थांब,
अरे इकडेच थांब, अलीकडे इथंच थांब, इथं थांब, इथून बोल, काय बोलायचं थांब, इथं बोल समोर.
हा बोल
तिथं तिथं थांब,
हा बोल.
बोल
काय बिघडत आहे? हा बोल.
हा बोल.
हा, पंचनामे झाले पाहिजे असं म्हणतोय.
बोल नितीन बोल.
पंचनामे करणार ना. थोडं पहिल्यांदा जी माणसं पाण्यात अडकलेली आहेत त्यांना बाजूला काढणं, पाण्याने विळखा घातलाय
दादा थोडा साईड.
तुम्ही लयच गडबड केली.
गावाला, त्याला पहिल्यांदा कसं रस्त्याने जोडायचं ते आपण पहिलं करतोय. आणि ते झालं, लोकांना जायला यायला शेतामध्ये सोयीचं झालं की लगेच पंचनामे.
अडकलेले सांगितलं का? अडकलेले सांगितलं का? काय अडकलेले दादा?
आता जिथं जाता येईल तिथले पंचनामे आपण सुरू केलेले.
उमेश दादा, त्या घरावर पण अडकले ते थोडे लोक घरावर पण अडकले
काही काही ठिकाणी जरा मुरबाड असतं ना,
अजून आहेत.
नाही ना, ते दिवशी आलं ते उडीदाचं
उंच.
त्या बंगल्यावर.
हे फक्त असं पाण्यात गेलं असं नाही म्हणून तुम्हाला सांगितलं.
अरे मी सांगितलं ना, त्यावेळेस सांगितलं, काल निर्णय घेतला की असं करायचं नाही, आपल्याला उडीद असेल जास्त करून तुमच्या भागात काय उडीद, मका, कांदा, ऊस, तूर, 4-5, 5-6 पिक आहेत.
सरपंच सरपंच, ती निघली का लोक? ती लोक निघली का वरची? बंगल्यावरची निघली का? वरच आहे ते अजून.
हा बरोबर. हा
हा, त्या 5-6 पिकाच्या बद्दल सांगितलं ना. सगळीकडची भौगोलिक परिस्थिती बाबा वेगवेगळी आहे, इथली परिस्थिती तुमची वेगळी आहे, त्या पद्धतीनं आपण करू. आम्ही तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
दादा
पुढे या, पुढे. किती मुलं बाळ? हा,
जगताप त्याच्या हाताला धरा,
इकडे
जगताप त्याच्या हाताला धरा, बाबाच्या हाताला धरा.
दोन मुलं आहेत. हा मोठा का धाकटा आहे?
थांबा रे थोडं.
आणि मोठा मला तुमच्या मागे पानं खायची लय सवय आहे.
खाली खाली.
मला माईक अजून घे जवळ.
मागाशी सरपंच बिरपंच भेटले, ती पण पानमळी इथं होतं. ऐका.
बाळा बालाजी
यामध्ये जरा पाणी, आता काल पाणी इथं 12-15 फूट होतं असंही सांगतायत, आज पाणी खाली गेलेलं आहे. जरा अजून पाणी ओसरू द्या.
थांबा थांबा, घ्या त्यांना पुढे. पुढे घ्या.
जिथं आता पाणी ओसरलेलं असताना पंचनामे करता येतील ते पंचनामे आम्ही सगळे इकडे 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 इकडे.
सरळ पुढे जाऊ नका, थांबा. सरळ पुढे जाऊ नका.
तर त्याच्यामध्ये आम्ही ते पंचनामे करून तुम्हाला पुन्हा कसं उभं करता येईल ते करू. ज्यांचं घरांचंही असं नुकसान झालंय, पाण्यात पार गेले, ते दिसतंच ना डोळ्याला, ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं. किंवा नदीच्या कडेची शेती माती, म्हणजे काही मळीची म्हणतात, काही मळशीचं म्हणतात, ती वाहून गेलेली असेल, खरडून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी देऊ. असं ते सगळं करू. तुम्ही हे नैसर्गिक संकट आहे, खचून जाऊ नका. सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही सगळेच आता आमदार बिमदार आम्ही सगळेच आलेलो आहे. आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला उभं करू. तुमचं काय?
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.